नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 ऑगस्ट 2025 रोजीचे यंदाचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड या ठिकाणी अवकालील 119 क्विंटल, जास्तीत दर 4545 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4540 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती राहता अहिल्यानगर या ठिकाणी अवकालील 1 क्विंटल, जास्तीत दर आहे 4500 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती तुळजापूर धाराशिव या ठिकाणी अवकालील 51 क्विंटल, जास्तीत दर 4525 रुपये क्विंटल जात आहे डॅमेज सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव अमळनेर या ठिकाणी अवकालील 5 क्विंटल, जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर 4700.